म्हणून मगाशी रामदासभाई म्हणाले ते बरोबर आहे, खुर्चीचा मोह झाला आणि सगळं संपलं. त्या दिवशी रत्नागिरीच्या सभेतही ते म्हणाले, हे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना पक्ष फुटला नसता. कशासाठी काय मिळवलं? बरं, कुणाला मुख्यमंत्री व्हायचं होतं? तुम्ही जर आपल्या सहकाऱ्यांना जर नोकर समजायला लागलात, बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, तुम्ही आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागलात, नोकर समजायला लागलात. मालक आणि नोकर बनवून पक्ष मोठा होत नाही. मला आठवतंय, मी दिल्लीमध्ये राज्य प्रमुखांची एक बैठक घेतली मुख्यमंत्री झाल्यानंतर. त्या एका राज्य प्रमुखाला फोन गेला कि कहाँ जा रहे हो? बोले दिल्ली जा रहा हूं. काय के लिए? बोले शिंदे साहब ने राज्य प्रमुखों की बैठक बुलाई है. अरे बोले मालिक के साथ रहोगे या नौकर के साथ जाओगे? तो बोला मतलब क्या है? अरे मालिक तो इधर बैठा है, वो एकनाथ शिंदे तो नौकर है. तो बोले अच्छा. त्यांनी फोन कट केला आणि तिकडे येऊन ते भाषण केलं त्यांनी, आणि त्यांनी त्याच्या तोंडाने सांगितलं की अशा पक्षामध्ये कसा राहणार मी, शिंदे साहेबांच्या बरोबर आजन्म शिवसेना वाढवण्यासाठी मी काम करणार.